सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. मी तुम्हाला दररोज वेगळ्या विषय, वेगळ्या मुलाखती सतत दाखवत असतो. मी आता तुळजापूर तालुक्यातल्या हंगरगा इंदिरानगर तांड्यावर आहे मी आता. आणि इथं आज अपक्ष उमेदवार जे आहेत विधानसभेचे, तुळजापूर विधानसभेमध्ये अपक्ष उमेदवारी लढवणार आहेत ते अण्णासाहेब दराडे त्यांचं नाव आहे. त्यांनी उजनीचं पाणी टँकरनं आणलं आणि इथं हा चित्ररथ आहे, त्याच्यासहित एक दहा गाड्या त्यांच्या सोबत असतात त्यांच्या ताफ्यामध्ये. दररोज एका वेगळ्या गावाला ते भेटी देतात आणि भेट देऊन ते घरी मुक्कामाला जात नाहीत. ते ज्या ठिकाणी ज्या गावात भेट देतात त्याच गावात मुक्काम करतात. आता ते उजनीचं जे पाणी आहे ते पाणी त्यांनी प्रत्येक मारुतीच्या मंदिरावर टाकायचा संकल्प केला आहे. ते टँकर तिकडं आहे पलीकडं, इथं त्यांची इकडं दाखवा, इथं गाडी आहे आणि इथं बघा हा त्यांचा चित्ररथ आहे. नेमकं ते दररोज गावभेटी करतात आणि त्यांचा दिनक्रम कसा असतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत. आता रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत. मी त्यांच्याशी थोडं शूटिंग करण्यापूर्वी चर्चा केली आणि नेमकं त्यांचा दिनक्रम कसा आहे वेगळा आहे. तुम्हाला सर्व व्हिडिओ बघा तुम्ही. आणि उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स दोन कोटी ब्याऐंशी लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, विषय कोणतेही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आपण ज्या ठिकाणी आता अण्णासाहेब दराडे त्यांचे जोडीदार आहेत, त्यांच्यासोबत त्यांचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, नेमकं कुठं मुक्कामाला आहेत आपण बघूया. नेमकं जाऊ, त्यांचं कसा दिनक्रम आहे, नेमकं त्यांच्या तोंडूनच आपण त्यांची प्रतिक्रिया, विषय वेगळा, चर्चा वेगळी, विषय आम्ही सतत वेगळे दाखवत असतो. गावखेड्यातले असो, शहरातले असो, शासकीय असो किंवा निमशासकीय असो, सतत तुम्हाला वेगळे विषय घेऊन मी तुमच्या भेटीला येत असतो. नेमकं काय आता मला सांगा, तुम्ही आता गावभेट केली या गावामध्ये, आज चौदा सप्टेंबर तारीख आहे, आता वेळ संध्याकाळची साडे अकरा वाजलेली आहेत, बरोबर आहे?
आणि जनसंवाद चालूच राहणार आहे. आम्ही ज्या गावामध्ये रात्रीचे दहा वाजतील त्याच ठिकाणी आम्ही मुक्काम करतो. त्या ठिकाणचे नागरिक आमची जेवणाची व्यवस्था करतात. त्यांचं मुक्काम करून सकाळी उठतो आम्ही आणि आंघोळ करून मग पुढच्या गावाला जातो. असा आमचा हा दिनक्रम आहे रोजचा.
काय सांगाल आता तुम्ही, हे सतत असं दररोज पाच तारखेपासून तुम्ही बाहेरच राहता?
हो, आम्ही बाहेरच आहे. आणि खरं तर मी समाधान आनंद आहे. आणि जर आपण या गावामध्ये राहिलो तर स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्याशी काय काय म्हणजे अडचणी काय आहेत किंवा तिथले काय मूलभूत प्रश्न आहेत, त्यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर ह्या गोष्टी सगळ्या माहिती होतात की खऱ्या अर्थानं आपला समाज नेमका कुठं आहे, तो कसा जगतोय, याची जोपर्यंत आपण त्यांच्यामध्ये राहणार नाही तोपर्यंत त्यांच्या अडचणी समजणार नाही.
किती वाजता झोपता, किती वाजता उठता,
सकाळी आम्ही पाच साडेपाच वाजता उठतो आणि तिथून आम्ही सगळी आमची जवळ पंचवीस जणांची टीम आहे, सर्वांना आवरायला दोन तास लागतात. मग आवरून आम्ही सात वाजता गाव सोडतो.
आंघोळी कुठं करता, राहता कुठं?
आंघोळी काही नागरिक व्यवस्था करतात, पाण्याची टाकी असते, नसेल तर मग कुठं विहिरीला किंवा बोर असेल, कुठं ना कुठं व्यवस्था होऊन जाते गावात किंवा गावाच्या बाहेर. आणि तिथून मग आंघोळी करून आम्ही पुढच्या गावाला आमचं निघतो. आम्ही
दिनक्रम कसा असतो सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत?
सकाळी आम्ही साडेपाच ते सात साडेसातपर्यंत आमचं आवरतो सगळ्यांचं उठल्यानंतर, आणि आठ वाजता आम्ही पुढच्या गावामध्ये पोचतो. त्यानंतर साडेदहा अकरापर्यंत त्या गावामध्ये आमचं एक दोन गावामध्ये आम्ही जनतेशी संवाद साधतो. दुपारी बारानंतर जे रात्रीची गाव असतील त्याच्या गावच्या जवळपास जाऊन आम्ही थांबतो. तिथं शक्यतो तिथले स्थानिक नागरिक जेवणाची व्यवस्था करतात किंवा एखाद्या वेळेस मग आमच्यासोबतही साहित्य आहे स्वयंपाक बनवण्याचं आणि सगळ्या गोष्टीचं, तर कधी कधी आम्हीही आमची टीम सगळी एकत्रित आम्ही स्वयंपाक करतो, जेवण करतो आणि रात्री पुन्हा एक दोन शक्य झालं तर तीन अशा गावांना आम्ही भेटी देतो. ज्या गावामध्ये परत रात्री दहा वाजतील त्याच ठिकाणी आम्ही मुक्काम करतो, जसं आज आम्ही इथं इथं मुक्काम केलं आहे.
असा एखादा प्रसंग आला की ज्या गावामध्ये तुम्हाला तिथं कोणी जेवणाची व्यवस्था केली नाही, ते मग त्या ठिकाणी कसं करणार तुम्ही?
नाही, असं होतच नाही, पण पाऊस वगैरे असेल खूप आणि जनतेला माहितीच नसेल की आम्ही थांबलोय आणि हे आम्ही जेवलोय की नाही जेवलोय, असं झालं तर अडचण येते. पण तेव्हा आमच्याकडं आहे साहित्य की आम्ही ते स्वयंपाक करून आम्ही आमचं जेवण करतो.
किती गाड्या आहेत, किती लोक आहेत सोबत?
आमच्याकडं एकूण दहा गाड्या आहेत. त्याच्यामध्ये एक चित्ररथ आहे, एक पाण्याचा टँकर आहे, दोन पिकअप आहेत, ज्या पिकअपमध्ये साहित्य आहे पूर्ण आमचं, हे अंथरूण पांघरूण आहे, जेवणासाठीचं साहित्य आहे आणि एक एक स्पीकर आमच्याकडे स्पीकर असलेला एक पिकअप आहे, जे आम्ही जाण्याच्या पूर्वीच त्या गावामध्ये जाऊन कळवतो की आम्ही येतोय, असं अशा त्या गाड्या आहेत. आणि बाकीच्या मग आमच्या सर्व आमच्या सहकाऱ्यांच्या गाड्या आहेत.
आता आज तुम्ही या गावात मुक्काम केला, मग जेवण कोणाच्या घरी केलं आज?
आमचे एक ओळखीतले आमचे एक सहकारीच आहेत, हो, आपू राठोड आहेत, त्यांनी आमच्या आजची जेवणाची व्यवस्था केली सर्वांची.
हे हे बाजूला बसलेले आहेत ते का?
हो, तेच तेच त्यांनीच आमच्या जेवणाची व्यवस्था केली.
बरं, पण काय एवढं हे सगळं तुम्ही करताय नेमकं, असं एवढं कशासाठी की नवीन असं काय नेमकं कारण काय याच्या मागचं?
नाही, याच्या मागचं उद्दिष्ट हेच आहे की प्रमुख तर जनता नेमकं कोणत्या अडचणीत आहे, सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत सर्वसामान्यांना नेमक्या कोणत्या अडचणी येतात, जोपर्यंत आपण त्यांच्यामध्ये मिसळून त्यांच्यासोबत राहून त्या जगत नाही तोपर्यंत त्यांच्या अडचणी आपल्याला कळणार नाही. जर हवेत येणं आणि जाणं त्याला काही अर्थ राहणार नाही. त्यामुळं हे त्यांच्यामध्ये मिसळून त्यांच्या अडचणी समजून घेऊन त्यांच्यासोबत जगणं त्यासाठीचा हा एक प्रयत्न आहे.
तर पुढे विधानसभा येणार आहे, तर मग फायनलच केलंय काय मग सगळे लढवण्याचं?
निश्चित मी कोणत्याही परिस्थितीमध्ये अपक्ष म्हणून मी उमेदवारी भरतोय आणि उमेदवारी मी अर्ज भरून मी निवडणूक शंभर टक्के लढवतो, यात काही दुमत नाही.
काय संदेश असेल आता तुम्ही रात्री एवढ्या साडे अकरा वाजेपर्यंत मी आम्ही तुमच्याकडे आलोय आणि तुम्ही मुक्काम पण प्रत्येक गावातच करताय, असं विशेष आहे रे सगळं. घरची परिस्थिती म्हणजे घरी कसं मग संपर्क कसं करता काय बाकीचं?
नाही, घरची घरी संपर्क होतो. माझी तीन वर्षाची मुलगी आहे, तिच्याशी व्हिडिओ कॉल वगैरे माझं बोलणं होतं, पण थोडंसं त्यांनाही असतंच किंवा काळजी आहे, आईवडिलांनाही काळजी आहे, म्हणजे बायकोलाही काळजी आहे, माझ्या मुलगी आहे, भाऊ वगैरे सगळ्यांनाच, मित्रपरिवार सुद्धा बाहेर आहे, ते वारंवार संपर्क साधतात. पण आज ज्या गोष्टी मी जगतोय
आज वीस दिवस झालं तुम्ही बाहेर,
हा आता अजून साधारणतः मला वाटते मी अजून एक तीस पस्तीस दिवस तरी बाहेर असणार आहे. आणि जेव्हा मी मतदान करायलाच त्या दिवशी जाईल माझ्या गावामध्ये आणि मतदान करून मी माझ्या मग घरी जाईल, तोपर्यंत मी जनतेमध्येच पूर्ण वेळ असणार आहे.
म्हणजे तुम्ही मतदानाच्या दिवशीच गावाला जाणार, तोपर्यंत जाणार नाहीत?
नाही, मतदान करूनच मी माझ्या घरी जाईल. गावात मतदाना दिवशी जाणार आहे तोपर्यंत मी माझ्या गावात जाणार नाही, तोपर्यंत मी जनतेमध्येच असणार आहे पूर्ण वेळ.
पूर्ण वेळ तोपर्यंत मी पूर्ण वेळ तोपर्यंत मी जनतेमध्येच असणार आहे.
निवडणूक कुठल्या पक्षाकडून वगैरे काय लढवणार असं काय अपक्षच लढवणार?
नाही, अपक्षच निवडणूक लढवतोय मी, कारण कुठल्याही पक्षाचा उमेदवार एखादा निवडून गेला तर तो मला नाही वाटत की तो जनतेशी बांधील राहील किंवा जनतेच्या समस्या सोडवेल. त्यांची बांधिलकी त्यांच्या नेत्याशी, त्यांच्या पक्षाशी असणार आहे. त्यामुळं मला जनतेतून आमदार व्हायचं हे मी निश्चित केलेलं आहे.
बघा, अण्णासाहेब दराडे यांची प्रतिक्रिया दाखवली मी तुम्हाला. ते तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक गावात जातात आणि चित्ररथ आहे, त्यांच्यासोबत दहा गाड्या आहेत, पंचवीस तीस माणसं आहेत. ज्या गावात जातील त्याच गावात ते मुक्काम करतात. त्यांचा दिनक्रम कसा आहे आणि परिस्थिती म्हणजे आता ते पाच तारखेला घराच्या बाहेर आलेले आहेत आणि ज्या दिवशी आता मतदान येणार आहे, अजून काही निवडणूक लागलेली नाही, मात्र ज्या दिवशी मतदान होणार आहे त्याच दिवशी ते गावात जाऊन मतदान करणार आणि नंतरच घरी जाणार आहेत. म्हणजे हे विशेष आहे, वेगळा विषय आहे, वेगळी चर्चा आहे किंवा एक अतिशय वेगळा विषय वाटला म्हणून मी तुम्हाला सतत दाखवत असतो वेगळे विषय. आज पण हा एक वेगळाच विषय दाखवतोय. आता ह्यांच्याच घरी यांनी जेवण केलेलं आहे म्हणून, खरं जेवण केलं यांनी? तुमच्या काय नाव आहे तुमचं?
हो, जेवण केलेलं आहे माझ्या घरी. अप्पू राठोड.
काय सांगाल बरं आता हे काय वाटतं तुम्हाला सगळं? आता तुम्ही असे उमेदवार कधी बघितले का आतापर्यंत?
नाही, पहिल्यांदा बघेल, पहिल्यांदा बघू लागलो असे उमेदवार कोणी आलेले नाही तसं इकडं. ह्यांनीच पहिल्यांदा पहिल्यांदा आलेत.
काय वाटतंय बरं?
बरं वाटते, ते प्रचारासाठी आले तर आज माझ्या घरी जेवून आलेत त्यांना.
म्हणजे हे सगळं तापा पहिल्यांदा बघून तुम्हाला काय वेगळं वाटलं सर?
म्हणजे वेगळं वाटतेच, म्हणजे आतापर्यंत कोणी आलेलं नाही तर मग आता म्हणजे हेच आता पहिल्यांदा यांनीच आलेत आता सध्याला.
आता अण्णासाहेब दराडे सोबतचे जे मित्र कंपनी आहे त्यांची, दररोज या ठिकाणी त्यांच्या टीममध्ये असतात. सुरुवातीपासून आज ते सोबत आहेत त्यांच्या, आज पण इथं मुक्कामालाच आहेत. होय, काय सांगाल बरं, काय नाव तुमचं?
माझं नाव चांगदेव गीते. मी अण्णासाहेब दराडे यांचा मित्र आहे आणि गेली दहा पंधरा वर्ष मी सुद्धा सोशल काम करतो. अण्णासाहेबांची तळमळ, त्यांचं व्हिजन खूप चांगलं वाटलं मला, एकदम चांगलं आवडलं, त्याच्यामुळं मी पाच तारखेपासून यात्रेत त्यांच्यासोबत आहे.
अच्छा, काय सांगाल बरं एकंदरीत कसं वाटतं बरं तुम्ही जाता गावामध्ये, नेमकं काय करता जाऊन?
नाही, खूप चांगला अनुभव आहे. गावोगाव आम्ही गावामध्ये जाऊन लोकांना त्यांच्या ज्या दैनंदिन समस्या आहेत, प्रशासनाच्या समस्या, शिक्षणाच्या समस्या, आज जिल्हा परिषदच्या शाळा बंद पडायला लागल्यात, शासकीय कर कार्यालयात गोरगरीब जनतेला कुणीही विचारत नाही, तर ह्या गोष्टीवर शेतमालाचे भाव, हमी भाव मिळाला पाहिजे. आज सोयाबीनला चार हजार भाव आहे, दुधाचा काय भाव पस्तीस चाळीस रुपये आहे. त्या गोष्टीबद्दल लोकांना आम्ही जनजागृती करतो लोकांमध्ये जाऊन.
नेमकं काय वाटतं, प्रतिसाद कसा मिळतो लोकांचा, अडचणी काय सांगतात लोक?
लोकांचा प्रतिसाद चांगला आहे, लोक बदल स्वीकारण्याच्या तयारीत आहे. पण लोकांना त्या क्षमतेने पर्याय मतदारसंघात वेगवेगळ्या मतदारसंघात दिसत नाहीत. आता इथं तो पर्याय अण्णासाहेबांनी उभा केला आहे, तर लोक शंभर टक्के त्याला साथ देतील असा मला विश्वास आहे.
तुम्हाला नेमकं काय वाटतं या सगळ्या परिस्थितीवर?
आता खूप माझं वैयक्तिक मत म्हटलं तर दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी दोनशेपेक्षा जास्त लोक हे तेच आहेत की ज्यांचा आजोबा आमदार, त्यांचाच वडील आमदार, बाप आमदार, मग पुन्हा त्यांचा नातू आमदार, पुन्हा त्यांचाच पुतण्या आमदार. मग माझं असं प्रामाणिक मत आहे की एवढ्या तेरा चौदा कोटी लोकसंख्येच्या महाराष्ट्रात दुसरा कोणी त्या लायक माणूस नाही का, किंवा त्याची कोणाची क्षमता नाही का? तर मग किती दिवस लोकांनी पिढ्यानपिढ्या पिढ्यानपिढ्या, ही काय कोणाची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे का? तर हे कुठंतरी बदल घडायला पाहिजे. गोरगरिबांची मुलं उलट त्या धनदांडग्या लोकांपेक्षा त्यांना शेतकऱ्यांचे, सामान्य लोकांचे प्रश्न चांगले माहीत असतात आणि ते चांगले सोडू शकतात. आता लोकांनी शंभर टक्के बदल करायला पाहिजेत.
तुम्ही सगळं मुक्काम वगैरे त्याच गावात करता?
हो, ज्या सकाळी दोन गावाचा दौरा, संध्याकाळी दोन गावाचा गा दौरा, संध्याकाळी जे शेवटचं गाव असेल त्याच गावात मुक्कामी, तिथंच जेवण, तिथंच सगळे आमची व्यवस्था होती.
अच्छा, बघा इथं आता मंदिरात इथं अ, सभागृह आहे आणि सभागृहामध्ये ते मुक्काम करायला येतात. <clears throat> काय सांगाल बरं, तुम्ही सुरुवातीपासून आहेत त्यांच्यासोबत?
काय आम्ही आता सुरुवातीपासून आज सोबत आहे. आम्ही जिथं संध्याकाळी दहा वाजतील शेवटचं गाव असेल त्या गावात मुक्काम करतोय. प्रत्येक गावागावामध्ये जातोय. एकदम पॉझिटिव्ह प्रतिसाद आहे जनतेचा. अं, जनतेला बदल हवा होता पण सक्षम पर्याय नव्हता त्यांच्याजवळ. आता अण्णा अण्णासाहेबांच्या रूपात एक सक्षम पर्याय त्यांना मिळालेला आहे.
अच्छा, काय सांगाल आता, काय वाटतंय सगळं हे यात्रा करताय तुम्ही सगळे सोबत?
अ, खूप आनंद मिळतो. लोकांच्या समस्या कळतायत, अडीअडचणी कळतायत आणि ह्याच्यातून खूप काही शिकायला पण मिळतंय आम्हाला आणि अ, मजा येते काम करताना.
अच्छा, बघा इथं तुळजापूर विधानसभा मतदारसंघातलं हे हंगरगा इंदिरानगर तांडा आहे आणि या इंदिरानगर तांड्यामध्ये यांनी आता भेट घेतली, इथल्या नागरिकाशी संवाद साधला. विधानसभा मतदारसंघामध्ये ते गावभेट दौरा करतात आणि जवळपास यांच्यासोबत दहा गाड्या आहेत, त्याच्यामध्ये चित्ररथ आहे, पाण्याचं टँकर आहे, उजनीचं पाणी यांनी भरून आणलं आहे. ते टँकर घेऊन प्रत्येक गावात जातात आणि त्या मारुतीच्या मंदिरा मन पायऱ्यावर पाणी टाकतात. म्हणजे हे एक अनोखा संकल्प आहे. आणि विशेष म्हणजे अण्णासाहेब दराडेंनी आता आपल्याला बोलताना सांगितलं की पाच तारखेला त्यांनी घर सोडलेलं आहे. ते ज्या गावाला जातात त्याच गावात मुक्काम करतात, त्याच गावात जेवण करतात, सकाळी उठतात दुसऱ्या गावात जातात आणि संध्याकाळ झाली त्या गावामध्ये त्याच गावात मुक्काम करतात. म्हणजे आता ते पाच तारखेपासून त्यांनी त्यांचं घर सोडलेलं आहे, गाव सोडलेलं आहे आणि आता ते गावात कधी जाणार आहेत तर ज्या दिवशी मतदान होणार आहे त्या दिवशी मतदान करणार आणि नंतरच घरी जाणार आहेत असा त्यांनी संकल्प केलेला आहे. आपल्याला त्यांनी बोलताना सांगितलेलं आहे. म्हणजे हे अनोखा जो संकल्प आहे, त्यांची जी जिद्द आहे ती एक वेगळीच आहे. वेगळे विषय वेगळ्या चर्चा, वेगळा विषय वाटला म्हणून तुम्हाला दाखवतोय. कसा वाटला विषय नक्की कळवा. असे वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर थेट तुम्ही संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, हंगरगा इंदिरानगर तांडा, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
अन्नाच्या खांद्यावर दे.
आवाज कमी.
चल पुढं, मी येतो बाकीचं.
आमची बी लावा बघा जॉब. नाही नाही, ते कसं घेऊन का विषय म्हणजे आमच्या चॅनल लय पडते खराब होती घेतलेलं. आमचा जप कामारी बसतोय फुकट बस.
काय नाव आहे तुमचं?
मीरा राठोड.
बरं, काय सांगाल बरं, आता इथं अण्णासाहेब आले होते, ओळखता का तुम्ही मला?
नाही, म्हणजे पहिल्यांदाच ओळखते.
काय काय वाटलं बरं?
चांगलं वाटलंय.
काय इथं तुमच्या घरी आले ते आता?
घरी आलते, जेवण वगैरे केले.
हां. आता मुक्काम येऊन इथंच करणार आहेत या गावामध्ये.
हा.
असे उमेदवार कधी बघितले तुम्ही आतापर्यंत?
नाही नाही, पहिल्यांदाच बघतोय.
काय वाटतं मग?
चांगलं वाटतंय.
तुमचं काय नाव आहे?
मीरा राठोड. गाव हेच आहे.